नमस्कार सर्व ताईंना, दादांना. बघा, हे संध्याकाळचं असं वातावरण झालंय. बघा, आज पाऊस पडलाय. मला आभाळ पण दिसत असेल बघा. हे बघा, झालंय संध्याकाळचं वातावरण. हे बघा, संध्याकाळचं वातावरण जे आहे ते असं झालेलं आहे. बघा, आभाळ पूर्णपणे गच्च भरलंय बघा. आणि आज पावसानं हजेरी लावलेली आहे पुन्हा एकदा. आत्ताच पाऊस वगैरे थांबलाय. तुम्हाला व्हिडिओमध्ये आवाज येत असेल कारण अथर्व लागलाय TV बघायला. हे वातावरण असं झालेलं आहे आपलं गावाकडे. सकाळी थोडाफार झाला पाऊस, नंतर काही झाला नाही आहे. त्याच्यानंतर आत्ता बघा आणि झाला. आता चिखल झाला आहे पूर्णपणे बघा, दिसत असेल तुम्हाला व्हिडिओमध्ये. हे बघा, इकडं पण असं आभाळ वगैरे आहे, असं वातावरण झालंय. या वेळेला बघा, झाडांना भरपूर असे पेरू भरलेले असतात. दरवेळेला कमी असतात, पण ह्या वेळेला भरपूर असे पेरू बघा झाडांना आले छोटे छोटे. आणि जे बिया वगैरे पडलेल्या असतात त्या सुद्धा उगवून भरपूर अशी दारासमोर तिकडे आलेले आहेत रोपं. बघा, इकडं पण असं आभाळ आहे.
हे असा चिखल झालेला आहे बघा. संध्याकाळी येतोय का काही माहीत नाही आहे पाऊस. आणि आभाळावरून तर वाटतंय की असं आभाळ झालं या, त्यामुळे सांगता येत नाही पावसाचं काय, येऊ पण शकतोय किंवा नाही पण, कारण पुढे येणारे जे दिवस आहेत ते पूर्णपणे पावसाळ्याचे आहेत. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट आणि सबस्क्राईब करा.